आहे. माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे.
ही विधानं आहेत सत्तेतल्या नेत्यांची, तीही विरोधी पक्षनेते राहुल गांधींविरोधातली. विरोधी पक्षनेते काँग्रेसचे राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत एक विधान केलं आणि देशभरात सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या विरोधात आक्रमक हिंसक वक्तव्य केली. राहुल यांची जीभ छाटण्याची मागणी असो की त्यांना जीवे मारण्याची इच्छा व्यक्त करणं असो, राजकारण्यांनी टीकेची पातळी खालच्या दर्जाला नेण्याची स्पर्धाच लावली आहे असं म्हणावं लागेल. यानंतर आता याचा पुढचा अंक सुरू झालाय, तो म्हणजे लेटर वॉरचा. राहुल गांधींविरोधात भाजपनंही आक्रमक पवित्रा घेत आंदोलनं केली. त्यावरच्या भाषेवर आक्षेप घेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना एक पत्र लिहिलं, ज्यात प्रश्नांचा भडीमार केला होता. आता याच पत्राला उत्तर दिलंय ते भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी. आधी पाहूया मल्लिकार्जुन खरगे यांनी आपल्या पत्रात काय म्हटलंय. खरगे यांनी मोदींना जे पत्र लिहिलं त्यात केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टूंसह इतर नेत्यांविरोधात ज्यांनी राहुल गांधींवर टीका केली आहे त्यांच्यावर कारवाईची मागणी खरगेंनी केली आहे. या नेत्यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह आणि हिंसक विधानं केली आहेत. भाजप नेत्यांच्या या विधानावर काँग्रेसनं या पत्रातून चिंता व्यक्त केली होती. भविष्यासाठी हे घातक असल्याचं खरगेंनी या पत्रातून म्हटलंय. यावर भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी प्रत्युत्तर दिलंय. JP Nadda यांनी काँग्रेसला दिलेल्या प्रत्युत्तराच्या पत्रात नेमकं काय म्हटलंय ते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. JP Nadda यांनी काँग्रेसला लिहिलेल्या पत्रात म्हटलंय, राहुल गांधी यांनी वारंवार पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अपमान केला. तितकंच नाही तर सोनिया गांधी यांनी मोदींसाठी मौत का सौदागर या शब्दाचा वापर केला. काँग्रेस नेत्यांनी मागील 10 वर्षात पंतप्रधान मोदींना 110हून अधिक शिव्या दिल्या. ज्या व्यक्तीचा इतिहास देशातील पंतप्रधानांसह पूर्ण OBC समुदायाला चोर म्हणून संबोधण्याचा आहे, पंतप्रधानांसाठी अत्यंत आक्षेपार्ह शब्दांचा वापर करण्याचा आहे, ज्यानं संसदेत पंतप्रधानांना काठीनं मारण्याची भाषा केली, त्यांच्या मानसिकतेबाबत देशाला माहिती आहे, अशा राहुल गांधींना योग्य ठरवण्याचा प्रयत्न तुम्ही कोणत्या मजबुरीतून करत आहात, असा सवाल नड्डा यांनी पत्रातून केलाय. ते पुढे असंही म्हणाले की काँग्रेस हा कॉपी पेस्टवाला पक्ष बनला आहे. मागील 10 वर्षात पंतप्रधानांबद्दल काँग्रेस नेत्यांनी शिव्यांचा वापर केला. दुर्दैव म्हणजे त्यात काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाचाही समावेश होता. मग त्यावेळी राजकीय संस्कृती, मर्यादा, शिस्त, शिष्टाचार यासारख्या शब्दांचा तुमच्या आणि काँग्रेस पक्षाच्या शब्दकोशातून गायब होता का, असा सवाल करत JP Nadda यांनी राहुल गांधी यांच्या मोहब्बत की दुकानचा उल्लेख केला. स्वार्थी सत्तेत बुडाली काँग्रेस पार्टी कथित मोहब्बत की दुकान असं जे प्रोडक्ट विकतंय, जातीयवादी विष पेरतंय, देश तोडण्याचं काम करतंय, असा आरोपच नड्डा यांनी या पत्रातून केलाय.
एकीकडे हे लेटर वॉर सुरू आहे तर दुसरीकडे काँग्रेसनं कायदेशीर मार्गानेही हिंसक वक्तव्यांचा निषेध केलाय. rahul gandhi यांच्याबाबत या हिंसक वक्तव्यांविरोधात काँग्रेसनं पोलीस तक्रार केली आहे. याबाबत कारवाईची मागणी काँग्रेसचे नेते करतायत. आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी अशी वक्तव्य केली जात आहेत असं काँग्रेसचे अजय माकन यांनी म्हटलंय. माकन यांनी या नेत्यांविरोधात कारवाईची मागणी करताना नेमकं काय म्हटलंय पाहूया.
भारतीय जनता पार्टी के एक नेता ने दिल्ली में पिछले सप्ताह rahul gandhi जी को जान से मारने की धमकी एक तरीके से दिया था। जब उन्होंने कहा कि rahul gandhi जी संभल जाओ, नहीं तो आपका भी वही हाल होगा जो आपकी दादी का हुआ। हम सब लोग जानते हैं कि स्वर्गीय इंदिरा गांधी जी ने अपनी छाती पे 34 गोलियां खाई थी और शहीद हुई। हम सब लोग जानते हैं कि rahul gandhi जी के पिता, जिन्होंने शांति वार्ता शुरुआत करी, इस वजह से उनके जिस्म के चीथड़े उड़ा दिए गए। आप उस व्यक्ति को जिसके परिवार में, जिसके पिता ने, जिसकी दादी ने शहादत देश के लिए दी, आप उनके बारे में ऐसा कहते हो कि आप संभल जाओ, आप बोलो मत कुछ भी, नहीं तो आपका भी वही हाल होगा जो आपकी दादी का हुआ है। भारत के अंदर राजनीति इससे ज्यादा निचले स्तर पे नहीं गिर सकती। ये राजनीति है। आपको जिसकी बात पसंद नहीं, आपको जिसकी आवाज पसंद नहीं, आपको इसलिए उसकी बात पसंद नहीं, इसलिए उसकी आवाज पसंद नहीं क्योंकि वो अकलियत की बात करते हैं, माइनॉरिटीज की बात करते हैं, दलितों की बात करते हैं, पिछड़े वर्गों की बात करते हैं, मजदूरों की बात करते हैं, संविधान को बचाने की मांग करते हैं। इसलिए आप कहते हैं कि उनकी जुबान काट लेगा जो, उसको 11 लाख मिलेंगे। आपको उसकी आवाज, उसकी बात पसंद नहीं, इसलिए आप कहते हैं कि तुम्हारा भी वही हाल होगा उसी तरीके से जो तुम्हारी दादी का हुआ था। मैं एक चीज बता देना चाहता हूं भारतीय जनता पार्टी को, ये कांग्रेस पार्टी है और ये rahul gandhi है। जान से मारने की धमकी से हम लोग किसी भी तरीके से डरने वाले नहीं हैं। यहाँ पे कांग्रेस के लाखों करोड़ों कार्यकर्ता तैयार हैं अपनी छाती आगे करके, जान से मारना है हमें मारिए, लेकिन हमारे नेता की आवाज कभी बंद नहीं होगी, हमारे नेता कभी चुप नहीं होंगे। इसी प्रकार से हमारे नेता दलितों के, पिछड़े वर्गों के, अकलियतों के और कुचले वर्गों के कॉन्स्टिट्यूशन को बचाने के लिए इन सब की आवाज हमारे नेता उठाते रहेंगे, ये आज हम कहना चाहते हैं। और सरकार को भी ये कहना चाहते हैं कि वो संभल जाए, अपने लोगों को संभाले, अपने लोगों को बचाएं, उनको बताएं। और ये कोई एक जगह दो जगह नहीं है। जो व्यक्ति इनको पसंद नहीं आता उसको ये खट से उसको कहते हैं कि ये आतंकवादी है।
उसको आतंकवादी ब्रांड कर देते हैं. एक मंत्री भारत सरकार का, इसलिए उनको राहुल गांधी जी को आतंकवादी ब्रांड कर दे क्योंकि जो राहुल गांधी बोल रहे हैं वो उनको पसंद नहीं. तो ये कहाँ की राजनीति है?
एकंदरीत rahul gandhi यांचं आरक्षणाबाबत वक्तव्य फक्त निमित्त आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. भाजप आणि मित्रपक्षांकडून rahul gandhi यांच्यावर जी टीका केली जातीये ती लोकसभा निवडणुकीदरम्यान केलेल्या टीकेला प्रत्युत्तर आहे का, असंही बोललं जात आहे. आता भाजप काँग्रेसच्या या लेटर वॉरनंतर पुढचा अंक येणार की आणखी काही घडणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.